नमस्कार, आज दिवाळी फराळामध्ये तांदळाच्या पिठापासून मस्त अशी बटर chakali एकदम कुरकुरीत आणि महिनाभर अशीच टिकून राहणारी आणि अजिबात तेलकट नसलेली चकलीची रेसिपी आज बनवूयात. तर बघू शकता किती मस्त अशी पांढरी शुभ्र chakali झाली आहे. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं बघा मी एका प्लेटामध्ये साहित्य काढून घेतलं आहे. तर मोठी वाटी आहे, तर या मोठ्या वाटीनं मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तर हे तांदळाचं पीठ मी गिरणीवरून दळून आणलेलं आहे. तुमच्याकडे रेडीमेड असेल तर तुम्ही रेडीमेड पण घेऊ शकता, जे की बाजारात उपलब्ध असतं. तर त्यानंतर एका वाटीमध्ये मी 2 चमचा बटर घेतला आहे. तर इथं मी तांदळाचं जे पीठ आहे तर या वाटीनं मोजलं, लहान वाटीनं तर 4 वाटी होईल, त्यामुळं मी इथं बटर जे आहे ते 2 चमचा घेतला आहे. त्यानंतर इथं बघा 1 चमचा कलोंजी घेतली आहे. तर कलोंजी म्हणजे कांद्याचं बी असतं ते घेतलं आहे. त्यानंतर थोडासा ओवा आणि जिरे घेतले आहे आणि चवीनुसार मीठ. तर सगळ्यात पहिल्यांदा आता आपल्याला तांदळाच्या पिठाची उकड काढून घ्यायची आहे. तर त्यासाठी इथं कढईमध्ये ज्या वाटीनं तांदूळाचं पीठ घेतलं आहे त्या वाटीनंच मी 1 वाटी पाणी घेतलं आहे. तर हे पाण्याला थोडीशी उकळी आल्यानंतर मग आपल्याला उकड काढून घ्यायची आहे याची. तर बघा इथं पाण्याला थोडीशी उकळी आल्यानंतर यामध्ये जे मीठ घेतलं होतं ते टाकलं आणि त्यानंतर थोडंसं बटर टाकायचं यामध्ये. तर इथं एकदाच बटर टाकू नका, नंतर आपल्याला हे उकड मळताना पण बटर लागणार आहे, त्यामुळे थोडंसंच इथं म्हणजे अर्धा चमचा किंवा 1 चमचा बटर इथं टाका आणि त्यानंतर जे काही शिल्लक आहे ते नंतर वापरण्यात येईल, त्यामुळं बटर इथं थोडंच टाका. तर बटर आणि मीठ हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि मग नंतर पाण्याला उकळी येऊपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे आणि मगच यामध्ये पीठ जे आहे तर पीठ यामध्ये टाकायचं आहे. तर मी तांदूळाचं पीठ जे आहे ते घरीच बनवलं आहे. तर मी कसं बनवलं आहे हे सांगते तुम्हाला. तर मी काय केलं आहे, तांदूळ जे आहेत ते मी व्यवस्थित असं धुवून स्वच्छ त्याला एका कोरड्या कपड्यावर म्हणजे वाळत घातलं आहे घरामध्येच फॅनला आणि मग त्यानंतर मी गिरणीवर दळायला दिलं आहे. तर तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही असं पण करू शकता, नाहीतर सहजच बाजारामध्ये उपलब्ध भेटत आहे आता सध्या म्हणजे तांदूळाचं पीठ आहे तर ते तुम्ही वापरू शकता. तर बघा इथं मग उकळी आल्यानंतर यामध्ये मी जिरे, ओवा आणि त्यानंतर जे कलोंजीचं बी घेतलं आहे म्हणजेच कांद्याचं बी घेतलं आहे ते यामध्ये टाकलं आणि त्यानंतर बघा कमी गॅस करून यामध्ये पीठ टाकलं आणि पीठ टाकल्या टाकल्या याला लगेचच मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून गुठळ्या आणि गाठी पण होणार नाहीत, त्यासाठी व्यवस्थित असं मिक्स करायचं. तर इथं जेव्हा पण आपण तांदूळाचं पीठ गरम पाण्यामध्ये उकळत्या पाण्यामध्ये टाकतो तर त्यावेळेस पटकन असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून गाठी अजिबात होणार नाहीत. आणि जेव्हा पण आपण हे पीठ मिक्स करतो त्यावेळेस आपल्याला इथं लाकडी चमचा किंवा लाटणं आपल्या दररोज जे घरामध्ये आपण पोळ्या लाटण्यासाठी लाटणं जे आहे तर त्या लाटण्यानं पण तुम्ही मिक्स करू शकता. तर इथं बघा सगळं काही व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि मग त्यानंतर याला एक वाफ काढायची. तर वाफ काढते वेळेस याला अजिबात गॅस चालू ठेवायचा नाही, तर गॅस बंद करून यावर झाकून ठेवायचं. आणि झाकण ठेवल्यानंतर मग याला एक 5 मिनिटानंतर मग ओपन करून व्यवस्थित असं मळून घ्यायचं. खूप छान आणि इन्स्टंट अशी ही चकलीची रेसिपी आहे आणि ही बटर chakali मुलांना तर खूप आवडते. तर आपण भाजणीची chakali बनवतो, त्यानंतर मूगडाळीची chakali बनवतो, तर हे अशी chakali बनवण्यापेक्षा हे पण chakali एक वेळेस नक्की ट्राय करा. आणि फराळाच्या ताटामध्ये एकदम पांढरी शुभ्र अशी chakali ही एकदम उठून दिसणार आहे. आणि मुलं पण जर लहान असतील तुमच्या घरी, तिखट वगैरे जर खात नसतील तर त्यांना तुम्ही ही chakali फराळाला नक्की करून ठेवा. खूप छान आणि एकदम खुसखुशीत एकदम छान अशी बनते ही chakali आणि अजिबात तेलकट वगैरे काहीही बनत नाही. तर बघा हे मी मिश्रण जे आहे ते झाकून ठेवलं होतं. त्यानंतर याला एक 5 मिनिटानंतर ओपन केलं आणि इथं एका प्लेटामध्ये हे जे पीठ आहे ते काढून घेतलं आणि आता याला मळून घ्यायचं. काही अवघड नाही, आपण जसं मोदकाची उकड काढून घेतो त्याप्रमाणेच आहे, एवढंच की यामध्ये कलोंजी, जिरे, त्यानंतर ओवा, त्यानंतर मीठ हे असल्यामुळं आपल्याला थोडंसं अवघड वाटतं की खूप अवघड आहे का काही, पण अजिबात नाही. तर बघू शकता इथं मी फुलपात्र्याला थोडंसं बटरच लावलं आहे आणि मग त्यानंतर फुलपात्र्यानं म्हणजे काय होतं ते गरम असल्यामुळं थोडंसं इथं तुम्ही तांब्या पण घेऊ शकता आणि मग मळू शकता. तर इथं बघा थोडंसं थंड झाल्यानंतर मग मी जोपर्यंत म्हणजे हाताला सहन होत नाही तोपर्यंत मी हे फुलपात्र्यानंच मिक्स केलं आणि मग नंतर बघा थोडंसं थंड झाल्यानंतर मग हातानं मळून घेते. इथं दाखवत आहे तुम्हाला मी किती छान आणि सॉफ्ट पीठ झालं आहे, अजिबात कुठंही गुठळ्या वगैरे झाल्या नाहीत. आणि हे पीठ जे आहे ते आपल्याला जोपर्यंत एकदम सॉफ्ट होत नाही तोपर्यंत मळून घ्यायचं. आणि एक म्हणजे छोटासा गोळा घ्यायचा, आपण जामुनला घेतो तसा, आणि तसाच गोल पण करायचा आणि त्याला सेंटरला अंगठ्यानं दाबून बघायचं. म्हणजे साईडनं जर क्रॅक्स पडल्या तर मग हे जे मिश्रण आहे तर ते व्यवस्थित झालं नाही, आणि क्रॅक्स जर नाही पडल्या तर मग मात्र हे मिश्रण एकदम परफेक्ट असं झालं आहे चकलीसाठी. तर इथं मी खूप छान आणि मस्त असं हे मळून घेतलं होतं. तर इथं तुम्हाला थोडंसं घट्ट जर वाटत असेल तर तुम्ही पाण्याचा हात लावू लावू जरी मळलं तरी चालतं. तर मी तसंच करत होते, मला जर लागलं पाणी तर मी थोडंसं पाणी म्हणजे घेऊनच मळत होते. आणि मग त्यानंतर जे बटर शिल्लक होतं तर ते सगळं काही बटर मी इथं याच टायमिंगला यामध्ये मिक्स केलं, कारण जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत बटर व्यवस्थित असं मिक्स होईल. तर बघू शकता इथं जे काही सगळं बटर होतं ते मी यामध्ये मिक्स करून याचा व्यवस्थित असा घट्ट असा गोळा बनवून घेतला. तर बघा जास्त पातळ पण करू नका, कारण जास्त जर हे पीठ जर सैलसर झालं तर त्या म्हणजे chakali जी आहे ते खूप तेलकट बनल आणि त्यामध्ये पूर्ण असं तेल शोषलं जाईल. त्यामुळे एकदम परफेक्ट असंच पीठ बनवा. तर बघू शकता कसं बनलं आहे ते. तर बघू शकता एक वाटी पिठापासून इतकं असं पीठ झालं आहे. तर याची पण भरपूर सारी chakali होते. तर तुम्ही जर कमी फॅमिलीमध्ये बनवत असाल तर मग हे प्रमाण जे आहे ते एकदम परफेक्ट आहे, आणि जास्त जर मोठी फॅमिली असेल तर तुम्ही प्रमाण वाढवू शकता. तर बघा इथं मी ह्याचे गोळे बनवून घेतले आहे. आता आपल्याला सोऱ्यामध्ये हे सगळं भरायचं आहे पीठ. तर इथं त्या अगोदर इथं मी सोऱ्याला पण तेल वगैरे लावून घेणार आहे. तर मी माझ्याकडे बटर शिल्लक आहे तर तेच मी याला सोऱ्याला पण लावून घेतलं आणि मग त्यानंतर यामध्ये जे हे पीठ आहे ते व्यवस्थित असं दाबून भरलं. तर पीठ का बरं दाबून भरायचं, तर पीठ जेव्हा पण आपण गॅप ठेवून भरतो त्यावेळेस chakali जे आहे ते तुटतात, त्यामुळे याला ना व्यवस्थित असं दाबून प्रेस करून व्यवस्थितच सगळं जे पीठ आहे ते सोऱ्यामध्ये भरायचं. आणि त्यानंतर इथं सोऱ्याला जे बटर आहे ते व्यवस्थित लावल्यानंतर त्यामध्ये जे चकलीची जे ही प्लेट भेटते तर त्याच प्लेटला पण मी व्यवस्थित लावलं आणि त्याचा प्लेन भाग आतल्या साईडनं आणि खरबडीत जो भाग असतो ते बाहेरच्या साईडनं करून मग यामध्ये मी हे पीठ भरलं. तर बघू शकता मी किती प्रेस करून, म्हणजे यामध्ये थोडी पण हवा असं जमा होऊ दिली नाही, मी व्यवस्थित असंच भरून मगच याला chakali पाडायला घेतलं. तर chakali पाडते वेळेस पण तुम्ही एखाद्या प्लेटवर पाडू शकता किंवा तुम्हाला जर अवघड वाटत असेल तर जो तळण्यासाठी आपण झाऱ्या वापरतो त्या झाऱ्यावर जरी chakali तुम्ही पाडली तरी पण व्यवस्थित होतं. तरी ते मी एका मोठ्या प्लेटामध्येच एक वेळेस चार चार अशा चकल्या बनवून घेत होते. तर बघू शकता किती मस्त आणि एकदम काटेरी अशी chakali झाली आहे आणि अजिबात कुठेही गॅप वगैरे पडला नाही आणि एकदम स्मूथ अशी chakali पडत आहे. तर बघू शकता अजिबात प्रेस वगैरे करायची गरज लागली नाही आणि किती छान आणि मस्त अशी chakali झाली आहे. तर बघा पहिली एक chakali तर तयार झाली. त्यानंतर बघा मी साईडला पण ठेवलं तरी अजिबात उगं म्हणजे थोडं पण क्रॅक्स वगैरे गेले नाहीत, म्हणजे पीठ जे आहे ते एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट असं मळलं गेलं आहे आणि त्याला उकड पण व्यवस्थित असं निघाली आहे त्याची. तर बघा इथं त्यानंतर दुसरी पण बनवून घेतली. तर तुम्हाला हे असं पण म्हणजे अवघड वाटत असेल तर छोटे जे प्लेट असतात आपल्याकडे, म्हणजे घरामध्ये पोहे खाण्याचे जे प्लेट आहेत तर त्या प्लेटवर पण तुम्ही केलं तरी चालतं. तर समोर तुम्हाला मी दाखवलेच आहे नंतर एक म्हणजे सिंगल पण कशी बनवायची तर ते पण मी दाखवलं आहे समोर. तर बघू शकता इथं मी तिसरी पण लगेचच बनवून घेतली आहे. आणि हे बनवते वेळेस chakali मी अगोदरच तेल गरम करायला ठेवलं आहे, कारण काय होतं तेल गरम असलं तरच chakali व्यवस्थित अशी तळली जाते, नाहीतर थंड तेलामध्ये जर chakali टाकली तर ते chakali जे आहे ते तेलामध्ये विरघळते. त्यामुळे तेल व्यवस्थित असंच गरम पाहिजे, एकदम कडक पण नाही आणि एकदम म्हणजे थंड पण नको आहे तेल. तर बघू शकता इथं बघता बघता 3 चकल्या झाल्या. त्यानंतर चौथी पण अशीच बनवून घेतली मी आणि मग तुम्हाला आणखीन मी एका छोट्या प्लेटावर पण बनवून दाखवली आहे. तर एकदम काटेरी आणि एकदम छान आणि महत्त्वाचं म्हणजे तळल्यानंतर आतल्या साईडने एकदम पोकळ अशी ही बनते chakali, अजिबात मध्ये गच वगैरे बनत नाही आणि एकदम कुरकुरीत अशी बनते. तर बघा फायनली या 4 बनल्या आणि त्यानंतर पाचवी chakali जी आहे ती मी एका छोट्या प्लेटावर बनवून घेतली आहे. तर मला असं मोठ्या प्लेटामध्येच बनवलेलं सोपं वाटतं, कारण एक एक पटकन उचलून घेऊन ठेवता येतं, तेलामध्ये टाकता येतं. तर त्याऐवजी जर तुम्ही नवीन असाल तर मग हे असं पण बनवलं तर सोपंच आहे. एका छोट्या प्लेटावर तुम्ही असं म्हणजे 4 प्लेट असेल तर चार चकल्या बनवू शकता, 6 असतील तर 6 चकल्या बनवायचं. खूपच म्हणजे chakali बनवण्याची पद्धत सोपी असते, जास्त काही अवघड नसतं.
तर बघू शकता फायनली ही पण झाली chakali तयार. तर इथं बघितलं तुम्ही किती छान आणि मस्त अशा अजिबात न तुटणाऱ्या चकल्या तयार झाल्या होत्या. तर आपण जेव्हा आपण उकड बनवतो तर ती उकड जर परफेक्ट झाली तर chakali अजिबात कुठंही तुटत नाही किंवा तेलामध्ये टाकल्या टाकल्या विरघळत नाही. तर इथं मी तेल गरम करायलाच ठेवलं होतं, त्यामध्ये थोडंसं एक म्हणजे पिठाचा गोळा टाकला आणि तो एकदम पटकन असा वरी आल्यानंतर मग तेल जे आहे ते एकदम परफेक्ट झालं. त्यानंतर यामध्ये chakali टाकली. तर chakali तळताना एकदम आपण जशी नॉर्मल chakali आपली भाजणीची chakali तळतो त्याचप्रमाणे chakali तळायची, अजिबात गॅस फुल वगैरे करून घ्यायचा नाही आणि या चकलीला पटकन असं पलटायचं नाही. आणि पलटताना पण लक्षात घ्यायचं की चकलीला थोडासा म्हणजे झारा लागला तर chakali कडक वाटली तरच याला पलटी करायचं. म्हणजे ह्याच पिठाची म्हणून नाही तर भाजणीची पण chakali तसंच करायचं, लगेचच चकलीला म्हणजे हात किंवा झाऱ्या लावायचा नाही. तर इथं तेलामध्ये जेव्हा पण आपण कुठलाही पदार्थ टाकतो त्याला लगेचच पलटी करायला जर गेलो तर तो लगेच तुटतो किंवा तेलामध्ये विरघळतो. त्यामुळे काय करायचं, थोडंसं कडक कडक जर लागत असेल तरच मग त्याला पलटी करायचं. तर बघू शकता इथं मी अलटी पलटी करून व्यवस्थित असं भाजून घेतलं. तर chakali भाजताना खूप पेशन्सनं भाजायची, जेणेकरून ती जी आत chakali जी असते ती आतपर्यंत व्यवस्थित अशी भाजली जाते. त्यामुळे याला एक छान आणि एकदम क्रिस्पी होईपर्यंतच तळून घ्यायचं. अजिबात कुठलीही घाई करायची नाही chakali भाजताना, नाहीतर काय होतं आत्ता आपण घाई गडबडीमध्ये जर चकल्या भाजून घेतल्या तर नंतर त्या नरम पडतात आणि एकदम वातड अशा बनतात. तर ही chakali मी तुम्हाला समोर म्हणजे तोडून पण दाखवली आहे आणि खाऊन पण दाखवली आहे. तर एकदम कुरकुरीत अशी होते आणि एकदम म्हणजे कडक अशी राहते, अजिबात कुठंही वातड किंवा मऊ पडत नाही आणि लूज पडत नाही. तर एकदम छान अशी ही होते. आणि एकाच पिठापासून बघू शकता तुम्ही म्हणजे यामध्ये कसलंही पीठ वगैरे किंवा डाळीचं पीठ न वापरता किती मस्त आणि एकदम छान अशी chakali झाली आहे. तर बघू शकता पांढरी शुभ्र अशी chakali तयार झाली. त्यानंतर दुसरी पण मी अशीच तळून घेतली. तर अजिबात कुठेही मी गॅस फुल वगैरे केला नाही, एकदम कमी गॅसवरच ह्या चकल्या आहेत त्या मी तळून घेतल्या आणि खूप छान आणि मस्त अशा झाल्या होत्या. तर या अगोदर पण मी दिवाळी फराळाचे भरपूर साऱ्या रेसिपी अपलोड केल्या आहेत, तर तुम्ही त्या पण नक्की बघा. आणि चॅनलवर पण नवीन असाल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर पण बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. तर बघा इथं त्यानंतर दुसरी जी आहे ते पण मी व्यवस्थित अशी कमी गॅसवरच भाजून घेतली आणि त्यानंतर मग ज्या काही बाकीच्या पण होत्या त्या पण मी याच पद्धतीने भाजून घेतले. तर खूप छान आणि इन्स्टंट अशी ही चकलीची रेसिपी आहे, तर नक्की एक वेळेस करून बघा. आणि ही बटर chakali खूप छान होते. आणि तुम्हाला वाटत असेल की या चकलीमध्ये असं काय आहे, पण अजिबात असा विचार करू नका, एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. कारण ही chakali जी आहे ते एकदम छान आणि यामध्ये खरंच काहीही मसाला वगैरे नसतो, फक्त बटर असतं. पण या चकलीला इतकी चव येते की मी सांगूच शकत नाही. कारण मी पण ही chakali ट्राय केल्यानंतरच मला विश्वास बसला की बापरे एवढी छान chakali लागते का म्हणून.
तर बघा किती मस्त आणि एकदम पांढऱ्या शुभ्र आणि अगदी एकसारख्या रंगावर तळल्या गेलेल्या चकल्या तयार झाल्या आहेत. तर तुम्हाला मी एक फोडून दाखवते, बघू शकता तुम्ही, आवाज पण ऐका. तर बघा किती एकदम अशा कुरकुरीत झाल्या आहेत आणि आता मी एक खाऊन पण दाखवते. आवाज ऐका तुम्ही, बघा किती मस्त अशा कुरकुरीत अशा झाल्या आहेत. तर चला, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर मात्र बेल आयकन क्लिक करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूया अशाच छोट्या छोट्या व्हिडिओसोबत आणि छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत सगळ्यांना मनापासून धन्यवाद आणि सगळ्यांचे मनापासून आभार.